Malegaon इथल्या आपले सरकार सेवा केंद्रावर C S C बनावट जात प्रमाणपत्र व इतर शैक्षणिक दाखले दिले जात असल्याच्या संशयावरून प्रांताधिकारी नितीन सदगीर यांनी अचानक झडती सत्र राबवीत तपासणी केली. या दोन सेंटर संचालकांकडून नियमबाह्य कामं तसंच वाढीव शुल्क आकारलं जात असल्याचं समोर आल्यानंतर त्यांच्या सेंटरची मान्यता रद्द करण्याचा प्रस्ताव जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्याचे निर्देश प्रांताधिकारी नितीन सदगीर यांनी नायब तहसीलदार प्रशांत काथेपुरी यांना दिले. प्रांताधिकारी सदगीर यांनी C S C centre संचालकांची तहसील कार्यालयात बैठक घेतली आहे. या बैठकीत नियमबाह्य तसंच वाढीव शुल्क आकारल्यास कडक कारवाई केली जाईल अशी तंबीच दिली आहे.
आहे का तुझ्या याचा केंद्राचा? याचा केंद्राचा नाही.
त्याला बोला ना, मालक कुठे बोला त्याला. मालकाला बोला, मालकाला.
मालकाला बोलवा बरं.
सेल पॅकेट कमी.
अटेस्टेड का घेत नाही?
दोन हजार बावीस पासून.
अटेस्टेड का नाही? हा, मग ते ते काम आहे, ते ओरिजिनल आहे.
याच्यात नाही तर लेप लॅपटॉप उचलून घेऊ, लॅपटॉप चेक करू आपण, काय हरकत नाही.
याच्यात तो आपला महा I T वाला आहे ना, लॅपटॉप घ्या तुम्ही, त्याला चेक करा.
हां, चालेल.
काय नाव आहे त्याचं? महा आय टीचा मुलगा राहुल का काय नाव?
इथल्या प्रांत कार्यालय आवाराच्या बाहेर आपलं सरकार सेवा केंद्र आहे, त्यांना I D देण्यात आलाय. मात्र काही केंद्रांवर बनावट जात प्रमाणपत्र व अन्य दाखले दिले जात असल्याची माहिती प्रांताधिकारी सदगीर यांना मिळाली होती. त्यानुसार त्यांनी मंगळवारी नायब तहसीलदार प्रशांत काथेपुरी, सहाय्यक महसूल अधिकारी मधुकर अहिरे यांच्यासह केंद्रांवर छापा टाकला. यावेळी पथकानं केंद्रांमधील संगणक तसंच संशयास्पद कागदपत्रकांची तपासणी केली. तसंच केंद्रांमध्ये दरपत्रक व अन्य सुविधा नसल्याचं समोर आलंय. पथकानं संबंधित केंद्रांवर जाऊन जबाब तसंच तपासणी अर्ज भरून घेतला. या तालुक्यातील शिरूळ इथं आनंद ऑनलाईन सर्व्हिसेस केंद्राचा I D असताना सदर संचालक मालेगाव केंद्र चालवित असल्याचं आढळून आलं. तसंच अन्य एका केंद्रावर शासनाच्या नियमानुसार कामकाज सुरू नसल्यामुळे या दोन्ही केंद्रांचा प्रस्ताव रद्द करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवावा असे निर्देश प्रांताधिकारी सदगीर यांनी अधिकाऱ्यांना दिले. मंगळवारी दुपारी चार वाजता आपले सरकार सेवा केंद्र संचालकांची बैठक घेतली. या बैठकीत नियमबाह्य तसंच वाढीव शुल्क आकारल्यास त्यांची मान्यता रद्द करण्यात येईल अशी तंबी देखील प्रांताधिकारी सदगीर यांनी दिली आहे. News bureau, KASMADE update, Malegaon.